भदंत कश्यपजी महाथेरो यांचा 3रा स्मृतिदिन सारंगनगर तक्षशिला बुद्ध विहार येथे 31 जानेवारी 2025 रोजी भंते संघबोधी थेरो, भंते धम्मपाल थेरो, भंते प्रज्ञाबोधी थेरो, भंते धम्मकीर्ती, भंते संघपाल थेरो, भंते चंद्रमुनी, भंते संघमित्र यांच्या प्रमुख उपस्थितीत झाला. प्रथम बुद्ध पूजापाठ व भदंत कश्यपजी महाथेरो यांच्या फोटोस पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी कार्यक्रमाचे आयोजक भीमपुत्र कचरू गोडबोले यांच्या वतीने सर्व उपस्थित भंतेंना चीवरदान देण्यात आले. कालकथित भदंत कश्यपजी महाथेरो यांच्या स्मृतींना भीमपुत्र गोडबोले यांनी अभिवादन केले व त्यांच्याबद्दल काही दोन शब्द सांगितले. यावेळी आशा आहिरे, साधना हातागळे, लक्ष्मीबाई जोंधळे, यमुनाबाई खंदारे, वर्षा मकासरे, अनिता रेखाटे, अम्रपाली माने, मीरा हनवते, शोभा पवळे, छगुबाई खंदारे, उल्फा ससाने, सुमनबाई वावरे, शशिकला टेकुळे, निशा सूर्यवंशी, लक्ष्मीबाई उगले, उज्ज्वला खरे, रोहन गोडबोले, रामराव जोंधळे, एम. एम. बरे, रवी कांबळे, रवी कस्तुरे, पूजा भोकरे, गुंफाबाई सावंत, शोभाबाई शेळके, कमलाबाई पंडित यांच्यासह बौद्ध उपासक उपासिका मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Veramaṇī.
म्हणून या ठिकाणी खूप महिला आहेत. या महिलांनी कमीत कमी 8 दिवसाला तरी दर रविवारी या ठिकाणी येऊन वंदना घेतलीच पाहिजे, तरच कालकथित भदंत काश्यपजी महाथेरो यांना खरी आदरांजली होईल, असं मी या ठिकाणी आज सांगतो. म्हणून या ठिकाणी जे उपस्थित असतील महिला आणि या इलाक्यामध्ये जे असतील, पाचच का महिला येईना, या ठिकाणी भंतेजी राहतात. या ठिकाणी दर रविवारी संध्याकाळी या ठिकाणी येऊन वंदना घ्यावी. त्या वंदनेचा भंतेजीकडून अर्थही समजून घ्यावा आणि आपल्या जीवनामध्ये दुःखमुक्त व्हावं. म्हणून दुःखमुक्त माणूस केव्हा होतो?
आणि दुःखमुक्त जर व्हायचं असेल तर शील पालन, विपश्यना पालन, दान पालन. ज्याच्याकडे शील पालन आहे तोच ध्यान पालन, विपश्यना पालन करू शकतो आणि तोच जीवनामध्ये आपलं पुण्यकर्म करू शकतो. म्हणून बुद्धांनी या तीन गोष्टी, शील पालन, ध्यान पालन आणि दान पालन, याच्यावरच धम्म जास्तीत जास्त आधारित आहे. म्हणून दान करणारे बरेच आहेत बघा, आजही बघा या आपल्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये किती भंतेजी आहेत आणि हे सगळे भंतेजीचं नियोजन लावणारा आपला समाजच आहे. त्यांचं भोजनदान, वस्त्रदान, त्यांना दवाखान्याचं नेण्यामध्ये दान करतात. म्हणून असं हे महिला मंडळ करत आहेत. आणि आपण आपल्या जीवनात बुद्धांनी अनेक प्रकारे धम्म सांगितलेला आहे. धम्मामध्ये एक मी उदाहरण सांगतो की बुद्धाच्या काळामध्ये एक चूल सुभद्रा नावाची अनाथपिंडकाची मुलगी होती. पासून बुद्धाच्या सानिध्यामध्ये वावरली होती आणि बुद्धाच्या सानिध्यात वावरल्यामुळे तिच्यावर संपूर्ण बुद्धांनी सांगितलेलं आचरण हे तिच्यावर पडलं आणि कालांतराने ती वयामध्ये आली आणि अनाथपिंडकाने ठरवलं की माझ्या मुलीचा विवाह करण्याची वेळ आता आलेली आहे. म्हणून अनाथपिंडकाचाच एक मित्र होता उग्रशिटी नावाचा, त्या उग्रशिटीच्या मुलाला ही मुलगी द्यायची त्या मित्रांनी गोष्ट केली आणि ती सोयरीक जमली आणि ते लग्नही झालं. आणि लग्न झाल्याच्या नंतर कालांतराने तिच्या घरी तो तिचा जे सासरा होता, तिचा जो घरातला परिवार होता, ते सगळा अंधश्रद्धेकडे वळला होता. आणि चूल सुभद्रा मात्र बुद्धाच्या सानिध्यामध्ये लहानपणापासून वावरली होती, म्हणून तिच्यावर संपूर्ण बुद्धाचे संस्कार पडले होते. आणि तिच्या सासूनी सासऱ्यांनी सांगितलं की तुला आमच्या गुरुची सेवा करावीच लागेल. आणि ती म्हणल्याच्या नंतर ही टाळत होती आणि टाळत असताना तिच्या सासऱ्यांनी सांगितलं की ही आपला अपमान करते, ही विरोध करते, म्हणून हिला हिच्या माहेराकडे पाठवून द्यावं. त्यावेळेस चूल सुभद्राला तिचे सासू सासरे म्हणले, काय तुझ्या बुद्धामध्ये ताकद आहे हे आम्हाला बघायची आहे. तर तिनं ठरवलं, उद्या सकाळी लवकर उठली आणि लवकर उठून पूर्व दिशेकडे तोंड केलं, जुईचे मुठभर फुलं घेतले आणि पूर्व दिशेकडे तोंड करून आकाशामध्ये उधळले आणि त्या ठिकाणी म्हणते की बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि असं म्हणून वंदन केलं. आणि बुद्धाला म्हणते, भगवान, उद्याच्या भोजन माझ्याकडे, मी चूल सुभद्रा बोलत आहे, माझ्याकडे भोजन उद्याचं तुमचं आणि भिक्खू संघाचं आहे, तुम्ही जरूर यावं.
त्यावेळेस फुलं तर उधळले आणि फुलं जागीच पडले. जागीच फुलं पडल्यावर तिचे सासू सासरे घरातले सगळे हसायला लागले. तिनं मात्र तिच्याकडे लक्ष केलं नाही आणि उद्या उठली आणि बघा, जे शीलवान माणसं असतात, शीलवान माणसाचा सुगंध दाही दिशेला पसरतो आणि फुलाचा सुगंध, अगरबत्तीचा सुगंध जिथपर्यंत हवा जाते तिथपर्यंत सुगंध जातो. पण शीलवान माणूस ज्या ज्या ठिकाणी जाईल त्या त्या ठिकाणी दाही दिशेला त्या शीलवान माणसाचा सुगंध पसरत असतो. म्हणून बुद्धाला सुगंध आला आणि बुद्ध म्हणतात, आणि बुद्धाच्या बाजूलाच अनाथपिंडक बसलेला होता. अनाथपिंडक म्हणतो की भगवंत, उद्याचं भोजन माझ्या घरी घ्यावं. त्यावेळेस बुद्ध त्याला म्हणतात की अनाथपिंडका, तुझ्याच मुलीनं मला आणि माझ्या भिक्खू संघाला आमंत्रित केलेलं आहे आणि मला जायचं त्या ठिकाणी आहे.
जय भीम. आज कालकथित पूज्य भदंत काश्यपजी थेरो यांचं तिसरे पुण्यस्मरण असल्यानिमित्ताने सारंगनगर तक्षशिला बुद्धविहार येथे भिक्खू संघाची धम्मदेशना व तसेच खीरदानाचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्या कार्यक्रमास सगळ्यात मोठा भिक्खू संघ, आज सात भिक्खू आमच्या कार्यक्रमाला लाभले. त्याबद्दल सर्व भिक्खूंचं मी साधुवाद करतो. तसेच देखील उपस्थित आहेत, त्याकरिता मी सर्वांचं पुन्हा एकदा आभार मानतो आणि दरवर्षी असेच कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहावे आणि आपलं धम्माप्रतीचं जे कार्य काम आहे ते त्यांनी पूर्ण करावं. दरवर्षी याच्यापेक्षा जास्तीत जास्त लोकसंख्या वाढावी, भंतेजींचं कार्य सगळ्यांपर्यंत पोहोचावं. ज्या भंतेजीने मराठवाडा बोरीची दीक्षाभूमी जे स्थापन केलेली आहे, त्या भंतेजीचंच कार्य मला वाटतं सर्वांनी पुढे न्यावं. निस्वार्थ त्यांनी सेवा केली. आम्हा तुम्हासारखी हजारो लोक त्यांनी जोडलेले. जाता जाता त्यांनी धम्माचं कार्य करीत असताच शेवटचा श्वास त्यांनी वाशिम येथे घेतला. आज त्याला 3 वर्ष पूर्ण होत आहे. त्या निमित्ताने आम्ही सारंगनगरवासी तक्षशिला बुद्धविहार कमिटीतर्फे हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तो व्यवस्थित संपन्न झालेला आहे. सर्वांनी खिरीचा स्वाद घेतलेला आहे. अशा तऱ्हेने हा कार्यक्रम इथेच संपन्न झालेला असे मी जाहीर करतो. जय भीम.